सर, पहिली मागणी आमची अशी आहे की सिंहगड कॉलेजचे जे प्राध्यापक आहेत नितीन भंडारी आणि शिल्पा गायकवाड यांना निलंबित करा, जेणेकरून असा पुढे प्रकार घडणार नाही. माझ्यासोबत जे झालंय ते बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत होऊ नये. सर्व जे प्राध्यापक असे हुल्लडबाजी करतात त्यांना चांगला चोप बसावा, जेणेकरून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने असं उदाहरण सेट करावं. दुसरी मागणी आमची अशी आहे की तुम्ही जो पाचवा राऊंड सीएटी सेलने आम्हाला दिलाय तर पाचव्या राऊंड सोबत सोबत जागा सुद्धा द्यावी. चौथ्या राऊंडमध्येच तुम्ही मॅनेजमेंटचे सीट भरलेले आहेत, मग आम्ही पाचव्या राऊंडचं काय करावं? पाचव्या राऊंडमध्ये फक्त आम्ही फॉर्म भरून घरी बसायचं? लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून 75% वाल्यांनी घरी बसून भांडी घासावी का? तुम्ही आम्हाला जागा सुद्धा द्याव्यात. पाचवा राऊंड देताय तर जागा सुद्धा द्या. तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही डोनेशन भरण्याच्या अवस्थेत नाही. 10% श्रीमंत माणसांचा विचार करून 90% जे शेतकरी, आदिवासी जे घटक आहेत त्यांना डावलून चालणार नाही. तुम्ही फ्री शिक्षणाची तरतूद करा. आम्हाला ऍडमिशन घ्यायचंय, आमचा हा मूलभूत अधिकार आहे. तुम्ही आमच्याकडून डोनेशन मागू शकत नाही आणि जे जे कॉलेज डोनेशन मागतात आहे त्यांच्यावरती महाराष्ट्र गव्हर्नमेंटने कायदेशीर कारवाई करावी. माझी काहीही डॉक्युमेंट्समध्ये चूक नव्हती, माझ्या पर्सेंटेजमध्ये काहीही चूक नव्हती. मला फालतूचं कारण दिलं, मला फालतूच्या कारणावरून मला सांगितलं माझं ऍडमिशन होणार नाही. त्यांना जेव्हा मी सांगितलं मला लेखी द्या, त्यांनी लेखी दिलं नाही. इवन इथले जे शिक्षण अधिकारी आहेत ते सुद्धा मला बोलले की तुझ्या डॉक्युमेंट्समध्ये काहीही चूक नाही. डॉक्युमेंटमध्ये चूक तेव्हा झाली असती जेव्हा मी डॉक्युमेंट्स वेगळे भरलेत आणि फिजिकल डॉक्युमेंट्स मी दुसरे दिलेत. ही डॉक्युमेंट्स मधली चूक असते. कन्व्हर्जन लेटरला डॉक्युमेंटचा दर्जा नाहीये. कन्व्हर्जन लेटर हे हाताने मी भरून दिलेलं आहे, जे की मी क्लेम करते की मी ग्रॅज्युएशनला एवढे एवढे पर्सेंटेज क्लेम करते आणि सीएटी सेलचे जे मार्क्स असतात त्याच्यावरून तुम्हाला लॉ कॉलेजला ऍडमिशन भेटतं, ना की तुमच्या ग्रॅज्युएशनच्या मार्क्सवरून. सगळ्यात महत्वाचा मुद्दा हे विद्यार्थ्यांसाठी सांगते, कन्व्हर्जन लेटर डॉक्युमेंट नाही. आणि एखादं कॉलेज जर तुम्हाला सांगते की
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.